आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
मी अनंत केरबाजी भवरे, औरंगाबाद, आणि संविधानाच्या विश्लेषणाचं काम संविधान विश्लेषक म्हणून गेल्या अनेक वर्षापासून करतोय. आणि संविधान जागृती देशाची प्रगती या विषयावरती मी माझा विषय या ठिकाणी मांडणार आहे. जवळपास या पृथ्वी तलावरती 100 कोटी वर्षापूर्वी पहिला सजीव पाण्यामध्ये निर्माण झाला आणि उत्क्रांतीच्या स्वरूपामध्ये जवळपास 5 लाख वर्षापूर्वी पहिला मानव या ठिकाणी मर्कट अवस्थेमध्ये निर्माण झाला. आणि या 5 लाख वर्षामधल्या मानवी संस्कृतीच्या इतिहासात जर 6000 वर्ष आतापासूनची जर वेगळी केली तर जवळपास 4,94,000 वर्ष हा मर्कट अवस्थेतला माणूस आणि मानवी स्वरूपामधला आलेला माणूस, या उत्क्रांतीच्या काळामधला माणूस निसर्ग नियमानुसार विवेकवादानुसार जगत आलेला होता. परंतु आजपासून जवळपास 6 ते 7 हजार वर्षापूर्वी या मानवामध्ये धर्माची संकल्पना रुजली, तीही अंधश्रद्धेच्या माध्यमातून असेल किंवा इतर कारणाने असेल, धर्माची संकल्पना रुजली आणि माणूस माणसापासून पारखा झाला. एकंदरीत जर विचार केला तर या 6000 वर्षामध्ये याच मानवातील दानवाच्या रूपाने कुसंस्कृती या ठिकाणी आविष्कारित झाली आणि तेव्हापासून ते आजपर्यंत या जगामध्ये दोन शक्ती एकमेकासमोर दंड थोपटून उभे आहेत. एक शक्ती जी विवेकवादावर अवलंबून आहे, विश्वासावर अवलंबून आहे, ज्याला काय म्हणू शकतो आपण की विज्ञानवाद अधिक विवेकवाद यांची बेरीज केली असता मानवतावाद निर्माण होतो. आणि म्हणूनच हा मानवतावाद, हा मानवता धर्म, the humanity religion is the best religion in this world than any other religions. आणि याच मानवता धर्माचं तत्वज्ञान ज्या धर्मामध्ये असेल तो धर्म सर्वश्रेष्ठ आहे आणि तोच धर्म म्हणजे ज्याला आपण धम्म म्हणतो, जो बुद्धिझम. की एका बाजूला एक शक्ती आणि याच्या विरोधामध्ये जी दुसरी शक्ती आहे ती शक्ती म्हणजे साम दाम दंड भेदावर असलेली कूटनीती. ह्या दोन शक्ती इसवी सन पूर्व 2350च्या एरुकागिनीच्या सुधारणेपासून ग्रीक मधल्या ते आजपर्यंत ह्या दोन शक्ती एकमेकासमोर दंड थोपटून उभे आहेत.
आणि जर समजा ह्या दोन शक्तीच्या विरोधामधला संघर्ष जर आपल्याला इतिहासाच्या प्रामाण्यातून पाहायचा असेल तर आपल्याला मानवी हक्काचे चळवळी, मानवी हक्काच्या क्रांत्या ज्यामध्ये रक्तरंजित पाट वाहिले त्या रक्तरंजित पाटांचा इतिहास आपल्याला पाहणं गरजेचं. ह्या मानवी हक्काच्या चळवळीमधून जे रक्तरंजित पाट वाहिले त्याची मुख्य कारण कोणती? तर त्याची मुख्य कारण फक्त एकच आहे, ती म्हणजे अतिआवश्यक गरजा, आवश्यक गरजा, सुखाच्या गरजा, चैनीच्या गरजा, विलासाच्या गरजा, या विकासाच्या एक एक टप्पा घेऊन झालेल्या गरजा त्या शेवटच्या जगाच्या नागरिकापर्यंत पोहोचल्या नाहीत. याच एकमेव कारणामुळं या रक्तरंजित क्रांतीचे पाट वाहिलेले आहेत. आणि हे पुन्हा कधीही रक्ताचे पाट वाहू नये यासाठीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण जीवनभर आपलं जीवाचं रान करून केवळ 2 वर्ष 11 महिने 17 दिवसच नव्हे तर संपूर्ण जीवनामध्ये त्यांनी या जागतिक क्रांतीचा उहापोह या जगाच्या पटलावर कधी होऊ नये, रक्तरंजित पाट कधी वाहू नये यासाठीच भारतीय संविधानाची निर्मिती केली. भारतीय संविधान हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे आहे. त्याचं कारण असं की 10 डिसेंबर 1948 ला जेव्हा संयुक्त राष्ट्रानं मानवी हक्काचा 30 कलमाचा जाहीरनामा घोषित केला, ती 30 कलम सुद्धा अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या भारतीय संविधानातून अधोरेखित झालेली आहे. याचाच अर्थ संपूर्ण सजीव सृष्टीला कल्याणकारी असलेलं, निर्जीव सृष्टीच्या सहाय्यानं कल्याण करणारी साधणारी ही भारतीय संविधान हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं आहे, हे त्याच वेळी अधोरेखित झाले. म्हणून आपण या ठिकाणी एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या भारतीय संविधानाने धर्मभेद, जातीभेद, वर्णभेद, वंशभेद, पंथभेद या सर्व प्रकारच्या भेदाच्या भिंती भेदून मानवतावाद जोपासलेला आहे. आणि त्या मानवतावादाचं संकल्पना आणि तत्वज्ञान हे संपूर्ण भारतीय संविधानामध्ये स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता या चारही संकल्पना अधोरेखित करण्याचं जगाला आवाहन केलेलं आहे. 10 डिसेंबर 1948 ला जो हा <clears throat> मानवी हक्क दिन म्हणून आपण जगामध्ये साजरा होतो, त्याच वेळेस 10 डिसेंबर 1948 ला या मानवी हक्काच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून संपूर्ण लोकशाहीवादी देशांना या संयुक्त राष्ट्र संघटनेने आवाहन केलेलं होतं. काय की लोकशाहीवादी देशातील प्रत्येक शाळेनी, प्रत्येक शिक्षकाने काय केलं पाहिजे की त्यांनी जगातील शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्याला आवाहन केलं पाहिजे की या मानवी हक्काच्या कलमांचं 30 कलमांचं विश्लेषण आणि त्याची जागृती आणि प्रगती त्यांनी त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. परंतु दुर्दैव असं की आज आपल्या देशामध्ये आपण लोकशाही स्वीकारून 70 वर्ष झाली, परंतु या 70 वर्षामध्ये आपल्या शिक्षकांनी कधीही या मानवी हक्काच्या जाहीरनामाचा, घोषित केलेल्या जाहीरनामाचा कधी प्रचार आणि प्रसार केला नाही. एवढंच काय, ते 30 कलम सुद्धा कोणाला माहिती येत नाही, ही शोकांतिका आहे. परंतु सांगायचं तात्पर्य असं की या भारतीय संविधानाची जर आविष्कारिता, त्याची जागृती आणि कृतीचा आविष्कार करायचा असेल तर केवळ आणि केवळ एकमेव उपाय आहे की कलम 12 ते भारतीय संविधानातील अनुच्छेद 12 ते 32 या 20 कलमांचा अधोरेखित आणि आविष्कार करणं गरजेचं आहे की जेणेकरून कलम भारतीय संविधान अनुच्छेद 19 क च्या माध्यमातून अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आविष्कार झाला पाहिजे. आणि हा आविष्कार करण्याची सर्व भारतीय नागरिकांची जबाबदारी आहे. आणि त्यातल्या त्यात ही जबाबदारी युवा पिढीवर आहे आणि जे काही सुशिक्षित वर्ग आहे, जे काही प्राध्यापक प्राचार्य असतील, जे काही PhD झालेले असतील, या सर्वांची ही नैतिक जबाबदारी. या भारतीय संविधानाला जर अधोरेखित करून आविष्कारित करायचं असेल तर आपल्याला नैतिक लोकशाही स्वीकारली पाहिजे. अब्राहम लिंकननी सांगितलेलं आहे काय की लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेले राज्य आणि शाही म्हणजे लोकशाही. परंतु याही पुढे जाऊन बाबासाहेबांनी लोकशाहीची व्याख्या केलेली आहे की लोकशाही म्हणजे लोकांच्या सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणणारी शाही म्हणजे लोकशाही. आणि या माध्यमातून केवळ ही लोकशाहीची व्याख्याच करून थांबले नाहीत, तर त्यांनी हे सांगितलेलं आहे की ही लोकशाही जपण्यासाठी आपल्याला सार्वजनिक सद्सद्विवेक बुद्धी विकसित केली पाहिजे, आपल्याला घटनात्मक नीतीचे पालन करणे गरजेचं आहे, त्याशिवाय आपल्या देशामध्ये लोकशाही नांदणार नाही. म्हणून आपल्याला नैतिक लोकशाहीची, नीतिमत्तेची गरज आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संपूर्ण जग काय म्हणून स्वीकारतं की the symbol of knowledge of world. का स्वीकारतं? त्याचं कारणच असं की त्यांच्याकडं नैतिक व्यवस्था होती, नीतिमत्ता होती, चारित्र्य होतं आणि ही नीतिमत्ता चारित्र्यामुळे आणि ह्या नैतिकतेमुळं, चारित्र्यामुळं Babasaheb the symbol of knowledge of world झालेले आहेत. आणि हीच नैतिक लोकशाही जर आपण स्वीकारली तर निश्चितपणे आपल्या देशामध्ये लोकशाही नांदल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मी 10 मिनिटाचाच अवधी असल्यामुळं शेवटच्या ठिकाणी या ठिकाणी सांगतो की आपल्याला सर्वांना, सर्वसामान्य भारतीय, सर्वसामान्यातले सर्वसामान्य भारतीय नागरिकांना नैतिक व्यवस्था स्वीकारल्याशिवाय आणि नीतिमत्तेशिवाय, आचरण केल्याशिवाय, संघर्षातून, आचरणातून, कसोटीतून गेलं पाहिजे, त्याशिवाय अन्य पर्याय नाही. हेच आपल्या समोर सर्वात मुख्य मुख्य चॅलेंज आहे, आव्हान आहे. ते आव्हान प्रत्येकाने पेललं पाहिजे, याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि यासाठी आपल्याला भारतीय संविधानातील अनुच्छेद 19 क चा आविष्कार केल्याशिवाय पर्याय नाही. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.